Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी नगर परिषद प्रशासनाने आज सकाळपासून धडक मोहीम हाती घेतली आहे. वाकी रोड, भुसावळ रोड आणि पाचोरा रोड या प्रमुख ठिकाणी अतिक्रमण करून बसलेल्या हातगाड्या, टपऱ्या आणि अनधिकृत दुकाने हटवण्याची कारवाई सुरू असून शहरात मोठ्या प्रमाणावर प्रशासनाची उपस्थिती पाहायला मिळत आहे. अतिक्रमण हटवण्याआधी दोन दिवसांपूर्वी नगर परिषद प्रशासनाने सर्व संबंधितांना नोटिसा दिल्या होत्या. नागरिकांना स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र काहींनी त्याकडे दुर्लक्ष केल्याने आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात येत आहे. यावेळी अतिक्रमणधारकांनी नाराजी व्यक्त केली असली तरी प्रशासनाचा कारवाईचा निर्धार कायम आहे. शहरातील रस्ते मोकळे व्हावेत, वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये आणि नागरिकांना चालण्यासाठी सुलभ रस्ते मिळावेत यासाठी ही मोहीम राबवली जात असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. अतिक्रमण हटाव मोहिमेस नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी आणि पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. पुढील काही दिवस ही मोहीम सातत्याने सुरू राहणार असल्याची माहिती मिळाली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.